मराठी बालभारती इयत्ता दुसरी धडा एकोणतीसावा संगणक. संगणक. तेजल, पाटीवर काय गिरवत बसलीस? ठेव बाजूला पाटी आता. चित्र काढण्यात दंग झालेली तेजल दचकून इकडे तिकडे पाहू लागली. आजूबाजूला तर कुणीच नव्हते. संगणक, अगं इकडे बघ, मी संगणक बोलतोय. आश्चर्य वाटलं ना मला बोलताना पाहून? तेजल, हो ना, मी तर घाबरलेच. मला तुझी भीतीच वाटते, म्हणून मी कधी तुझ्या जवळसुद्धा फिरकत नाही. संगणक, अगं त्यात काय घाबरायचं? माझ्या कळफलकावर बोट फिरवत राहिलं की हळूहळू सगळं कळायला लागतं. बरं, तू पाटीवर काय करतेस? तेजल, मी ना छान चित्र काढते. संगणक, मग माझा उपयोग कर ना. माझ्या पडद्यावर खूप छान छान चित्र काढता येतात, रंगवता येतात. तेजल, अय्या खरंच? संगणक, अगं नुसती चित्रच नाही तर इतर अनेक गोष्टी करता येतात. तेजल, माहिती आहे मला, ताई तासन तास तुझ्यासमोर बसून काय काय करत असते ते. ती म्हणते की तू मोठी झाल्यावर कळेल तुला. संगणक, पण मी तुला खूप गोष्टींची माहिती देणार आहे, ऐकशील? तेजल, आधी मला सांग, माझं चित्र काढता येईल का? संगणक, हो, माझ्यासमोर बसून एक बटन दाबलं की पडद्यावर तुझा फोटो दिसेल. इतकंच नाही, हजारो मैल दूरच्या देशात राहणाऱ्या व्यक्तीशी बोलताना माझ्या पडद्यावर ती दूरची व्यक्तीसुद्धा दिसते. दुसऱ्या बाजूला तिच्या संगणकाच्या पडद्यावर आपणही त्याला दिसतो. तेजल, ही तर जादूच आहे की. संगणक, अगं ही जादू नाही, ही तर नवीन तंत्रज्ञानाची करामत आहे. तुझ्या शाळेची पुस्तकही आता तू माझ्या पडद्यावर वाचू शकतेस. रोजची वर्तमानपत्र माझ्या पडद्यावर वाचता येतात. जगातील विविध प्रकारची माहिती बसल्या ठिकाणी मिळते. अशा खूप खूप गोष्टी माझ्या मदतीनं करता येतात. तेवढ्यात तेजलची ताई तिकडे येताना दिसते. तेजल, खरंच खूप छान माहिती मिळाली. ती बघ, ताई इकडेच येत आहे. आता ताईला सांगून मीही संगणक शिकणार आहे. बरंय, भेटू पुन्हा.